मित्रांनो नमस्कार. आपलं स्वागत आहे माझ्या या चॅनलवर, ज्याचं नाव आहे TRY THIS BY PRITI, भक्ती आणि मोटिवेशन. इथे तुम्हाला मिळेल भक्तीचा शांत स्पर्श आणि जीवनाला प्रेरणा देणाऱ्या कथा, विचार आणि मोटिवेशन. तर चला सुरू करूया एक नवा प्रवास श्रद्धेचा आणि यशाकडे वाटचालीचा. आपण आपल्या जीवनात अनेक अडचणींचा सामना करतो. जीवनामध्ये प्रत्येकाला अडचण ही येतच असते. काही वेळा अडचण खूप मोठी असते, छोटी असते. जो तो ज्याच्या त्याच्या मनाने ती ज्याच्या त्याच्या प्रकारे हँडल करतो. आज अशीच आपल्याकडे मोठी अडचण म्हणून नाही, पण एक विषय म्हणून मी तुमच्यासमोर मांडणार आहेत, ते म्हणजे डाएट. आज आपण थोडं तब्येतीवर पण बोलूया, कारण मोटिवेशन करतो, भक्ती करतो, दोघांसोबत आपली तब्येत पण सांभाळूया, कारण तब्येत चांगली असली तरच सगळ्या गोष्टी करता येतात, हो ना? तर आपल्यापैकी प्रत्येकाला सुंदर दिसायचं असतं, स्लिम आणि फिट व्हायचं असतं. पण त्यासाठी आपण जेव्हा शरीरावर अन्याय करणारी अतिरेकी डाएट सुरू करतो, तेव्हा आपण हळूहळू कमजोर होतो. लक्षात ठेवा, खऱ्या सौंदर्याची व्याख्या म्हणजे संतुलित आहार. सुंदर दिसणं म्हणजे फक्त डाएट करून सुंदर दिसता येत नाही. आणि सकारात्मक विचार. आज आपण जाणून घेणार आहोत डायटिंगचे धोके आणि त्यापासून आपला बचावसुद्धा त्यात आणि योग्य मार्ग कोणता ते. मित्रांनो, हल्ली ज्याला बघावे तो वजन कमी करण्याच्या मागे लागलेला असतो. पण अचानक सगळेच वजन कमी करण्याच्या मागे का लागले आहेत, कधी विचार आला का तुम्हाला? कारण आहे ना त्यामागे. आजूबाजूला जिथे बघा तिथे सगळीकडे जाहिराती, TV, cinema, एकदम सडपातळ किंवा फिट व्यक्ती दिसतात. ज्यांचे वजन अधिक असते त्यांना मनपसंत जोडीदार काय, कपडेही घालायला मिळत नाही. आणि मग वर येता जाता जरा डाएट कर, कमी खा असा सल्ला दिला जातो आणि ते ऐकावंसुद्धा लागतं. पण त्यामधून होणारा मनस्ताप आणखी वेगळा. तुम्हाला माहिती आहे, जगभरातील वेट मॅनेजमेंट या क्षेत्रात 424.7 बिलियन अमेरिकन डॉलर्सची उलाढाल होण्याचे कारण काय आहे? हेच आहे. याचे कारण वजनवाढीमुळे आपल्याला बऱ्याच वैद्यकीय समस्यांचा सामना करावा लागतो, म्हणजे आजार येतात.
खूप सारे आजार आले की आपण डॉक्टरकडे जातो, म्हणजेच वाढला ना खर्च. अशा व्याधी आपल्याला जडू नयेत म्हणून आपले वजन आटोक्यात ठेवणे गरजेचे असते, हे सर्वांना माहीत आहे. पण बहुतांश जण ह्याचा चुकीचा अर्थ काढून कोणत्याही प्रकारे पटकन वजन कमी करण्याच्या मागे लागतात. अशाने काय होते, घाई गडबडीमुळे गेल्या 40-50 वर्षात अनेक फॅट डाएट किंवा वेट लॉस पद्धती आपल्या भारतात आलेल्या आहेत. असे कोणतेही डाएट करण्याआधी ह्या डाएटमधील फरक, साम्य आणि त्याचे आपल्या शरीरावर होणारे परिणाम जाणून घेतले पाहिजे. सगळ्यात लोकप्रिय डाएट म्हणजे आजची जी असेल ती म्हणजे जिम. तुम्हाला एकूण आहार कमी करायला सांगणे, तुमच्या एकूण कॅलरीज कमी करणे, तुमच्या शरीराला जास्त कॅलरीज बर्न करायला लावणे, झटपट वजन कमी करून देणे असे धोके असतात. आणि एका आठवड्यात 7 किलोपर्यंत वजन कमी करण्याच्या प्रलोभनामुळे जिम डाएट प्रसिद्ध झाले. ह्या डाएटमध्ये तुम्ही 7 दिवसातील 5 दिवस केवळ मोजकी फळे खा आणि मग भाज्या खा, 6व्या दिवशी थोडं चिकन मासे खा, असं काही काही तिच्यामध्ये सांगितलं जातं. काही काही लोकांचं वजन होते सुद्धा कमी, 7 किलो 2 किलो. पण जसे तुम्ही तुमचा आधीचा आहार सुरू करता तसे लगेच वजन पुन्हा जैसे थे. मग कमी केलेले वजन पुन्हा वाढण्याचा प्रकार म्हणजे आजार. अशा 2 ते 4 प्रकारच्या डाएट आता मार्केटला सध्या आलेल्या आहेत, त्या सर्व तुम्हाला माहिती असतील. पण अशा प्रकारे डाएट करताना अशक्तपणा, चक्कर येणे, मळमळ, डोकंदुखी, बद्धकोष्ठ, एकाग्रता कमी होणे अशा समस्या उद्भवू शकतात ना. कारण आपल्या वयानुसार आपण डाएट केलं पाहिजे. खूप जास्त काळ असे चुकीचे डाएटिंग करत राहिल्यास केस गळणे, त्वचारोग, तोंड येणं, शक्ती कमी होणं, हाडे ढिसूळ होणे आदी त्रासांना पण तोंड द्यावे लागते आपल्याला. जरा डाएट चुकले की माहिती आहे तुम्हाला, लगेच वाढणाऱ्या वजनामुळे मानसिक नैराश्य यासारख्या समस्या पण सतावतात. दीर्घकाळ सततच्या अशा डायटिंगमुळे जीवनसत्वे, खनिजे व प्रथिने यांच्या शरीरात कमतरता निर्माण होते. तसेच मासिक पाळी पण नियमित न येणे, हिमोग्लोबिन कमी होणे, पित्ताशयाचे आजार होतात. म्हणजे आजार होतातच. आणि डायटिंग करणाऱ्यांना असं वाटते की आपण जरा काही वेगळं खाल्लं की आता आपले कष्ट वाया जाणार, अशा भीतीने ती व्यक्ती ग्रस्त तर असतेच. आणि दुसरा परिणाम म्हणजे कितीही वजन कमी केलं तरी स्वतःला आपण जाडच समजत असतो. म्हणजे आपण जे आपल्या शरीरासोबत करतो आहे ती पद्धत चुकीची आहे का बरोबर हे आपण ठरवलं पाहिजे आधी.
हे सगळं ऐकल्यानंतर आणि लोकांचे प्रॉब्लेम ऐकल्यानंतर किंवा बघितल्यानंतर असं वाटतं की वजन कमी करायचे की नाही आणि करायचे तर कसे, असा प्रश्न साहजिकच आपल्या मनात उभा राहतो. वजन कमी करण्याच्या मागे लागण्याऐवजी आपले वजन कशामुळे वाढले आहे, खूप महत्त्वाचा पॉईंट आहे हा, की कशामुळे आपलं वजन वाढलं आहे आणि त्यासाठी आपल्या दैनंदिन जीवनशैलीमध्ये आपण काय बदल करावा लागेल, आपल्याला काय करावं लागेल ह्याचा विचार करावा, हो की नाही? केवळ वजन काट्यावरचा आकडा कमी करण्याच्या मागे न लागता आपली शक्ती, आपली तब्येत चांगली करण्यावर भर द्यावा. एक गोष्ट नेहमीच लक्षात ठेवा मित्रांनो, आपले वजन एका रात्रीत किंवा एका आठवड्यात किंवा महिन्यात वाढलेले नसते, तर ते कमी करायलाही थोडा वेळ दिला पाहिजे. कारण आपल्या या घाईघाईच्या वेट लॉसमुळे तब्येतीचं नुकसान व्हायला नको. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ? लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. तुमच्या कमेंट्समध्ये मला कळवा तुम्हाला हा विषय कसा वाटला. परत अशाच एका प्रेरणादायक गोष्टसोबत आपण भेटणार आहोत, विचारांसोबत आपण भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.